रामकृष्ण हरी. अहो, कारखाना म्हणजे निवृत्ती शेरकरपासून अं, एक नंबर चालला कारखाना. त्या माझा पहिला येडगावतून पहिला ऊस त्यांच्या गेलेला आहे. <clears throat> आणि शेरकर घराणं म्हणजे म्हणण्यापेक्षा कारखाना एक नंबर चाललेला आहे आजपर्यंत. आत्ता कारखान्यावर शेरकरांचीच पाहिजे, बाकी कोणाची नको आहे. कारण त्यांनी आता निवड शेर शेरकरपासून कारखाना एक नंबर चालू चाललेला आहे. म्हणून आम्हाला वाटतं किंवा सगळ्या सभासदांना वाटतं का त्यांनी आता इथून पुढे सुद्धा शेरकर घराण्यातूनच कारखाना चालवून द्यावा, असं आमची सर्वांची इच्छा आहे.
नमस्कार, मी मच्छिंद्र बाजीराव नेरकर बोलतोय आणि सध्या गरज आहे शेरकर सत्यशील शेरकरांची. हा कारखाना सतीशदादा शेरकरांच्या ताब्यातच राहिला पाहिजे आणि हा कारखाना एक नंबरच आहे.